सर्वांना नमस्कार. तमिळ भाषा मला येत नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे. मी मराठीत बोलणार आहे. आजच्या या विचार मंचाचे अध्यक्ष डॉक्टर के वीरमणी सर, त्यांच्यासोबतचे आताचे एक वक्ते खाली बसलेत आणि आमचे सगळा विचार मंच. आपण आज मुंबईमध्ये आलेलो आहोत. मुंबईमध्ये मुंबई आहे, त्यांच्या वतीनं मी आपलं स्वागत करतो. सर्व महापुरुषांना वंदन करत असताना मी अधिक वेळ घेणार नाही, परंतु आपण तमिळनाडूला आहात म्हणून मुंबईची ओळख सुद्धा तुम्हाला असली पाहिजे. कदाचित याच्या अगोदर कोणी सांगितली नसेल. इथे सन्माननीय न्यायमूर्ती आहेत, दिल्लीवरून आलेले एक आमचे फार मोठे लेखक इथे बसलेले आहेत. आपण सगळे विद्वान आहात. मी जी डोक्यामध्ये टोपी घातलेली आहे ही इथल्या मच्छीमारांचं प्रतीक आहे, जे समुद्रावर काम करतात त्यांचं प्रतीक आहे. आणि मुंबईची जी हिस्ट्री आहे, मुंबईचा इतिहास आहे, हा लिखित इतिहास कमीत कमी 2500 वर्षांचा आहे, म्हणजे सम्राट अशोकाच्या काळापासूनचा आहे. आणि श्रीलंकेमध्ये इथून महेंद्र आणि संघमित्रा नालासोपाऱ्यातून गेले, त्यांना घेऊन जाणारे लोक आमचे होते, मच्छीमार लोक होते, आगरी होते, कोळी होते, कराडी होते, भंडारी होते. पेरियार साहेबांचा अभ्यास करत असताना मला जो सगळ्यात मोठा विचार आवडला तो विचार महात्मा फुल्यांचा आणि सावित्रीबाई फुल्यांचा आहे. कारण सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी देशाला पहिल्यांदा सांगितलं की आपल्या भारताला गुलाम करताना जे आमचे शत्रू होते त्यांनी पहिल्यांदा स्त्रियांना गुलाम केले. आणि म्हणून महात्मा फुल्यांच्या साहित्यामध्ये हा शब्द आहे, स्त्री, स्त्रिया, शूद्र आणि अतिशूद्र यांचं शोषण या देशाने केलेलं आहे. आणि म्हणून स्त्रियांना जर मुक्त केलं तर देश मुक्त होईल. पेरियार साहेबांचा हा विचार पूर्ण देशाला आजही लागू होतो आणि मुंबईला जास्त होतो, कारण मुंबईची जी कल्चर आहे ती आहे स्त्रियांना अधिकार देण्याची, त्याला मातृसत्ताक कल्चर असं म्हणायला हरकत नाही. कारण तुम्ही मुंबईच्या मार्केट जरी गेलात, मच्छी मार्केटमध्ये, तर तिथे महिला मच्छी विकतात. पहाटे 3 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत असतात, परंतु कुठल्याही महिलेचा विनयभंग करायची हिंमत जगातल्या कुठल्याही पुरुषाकडे आजही नाही.
इतकी ताकदवान महिला इथे आहे. मग ही महिला एवढी ताकदवान कशी झाली? रामायणामध्ये सीतेला वनवास झाला, महाभारतामध्ये द्रौपदीची साडी खेचली गेली, मग मुंबईतली कोळी एवढी शूर कशी? याचं कारण जे आपण आज कार्यक्रम करतोय अशा प्रकारची चळवळ तथागत गौतम बुद्धांनी या परिसरामध्ये पूर्वी चालवली आणि महिलांना ही ताकद दिली गेली. आणि मग मुंबईची जी कल्चर आहे, संस्कृती आहे, ती तामिळनाडूला कळली पाहिजे. आम्ही लोक लग्नामध्ये हुंडा घेत नाही आणि देत नाही. हुंडा म्हणजे दहेज. तमिळनाडूमध्ये काय म्हणतात मला माहित नाही. मुलीचे लग्न पुरुषांना हुंडा दिला जात नाही, म्हणजे स्त्रियांना इथे कमी लेखलं जात नाही. इकॉनॉमी आहे पूर्ण. घरातला व्यापार किंवा पैसा हा महिलांकडे असतो. आजही तुम्ही मच्छी मार्केटमध्ये सगळ्या महिला मच्छी विकताना दिसतात. सगळे पैसे महिलांकडे असतात. पुरुष समुद्रावर जातात, 15-15 दिवस आलेली मच्छी विकतात महिला, पैसे ठेवतात महिला, आणि जेव्हा लागतील तेव्हा महिलांकडे मागावे लागतात. विधवा महिलांच्या बाबतीत विधवांचा विवाह व्हायला हवा असं पेरियारजी म्हणतात. आमच्याकडे पहिल्यापासून विधवा विवाह होतो. एवढंच नाही तर विधवांना लग्न लावण्याचा अधिकार, म्हणजे आता पिक्चरमध्ये दाखवतात की ब्राह्मण भटजी असतात, पण आमच्याकडे 4 दिवस लग्नाचा विधी महिलांकडे असतो. पूर्ण लग्नविधी महिला लावतात. याच पद्धतीनं आंतरजातीय विवाहांचं प्रमाण तुम्ही पाहिलं तर इथल्या समाजातल्या कोळी लोकांनी आंतरजातीय विवाह केलेले आहेत. मुंबईत तुम्ही अनेक उदाहरण पाहिले असतील. ऑनर किलिंग हा प्रकार इथे नाही. ही जी मुंबईची जी संस्कृती आहे ही संस्कृती आंतरराष्ट्रीय स्वरूपाची आहे. म्हणून इथला जो कोळी होता आंतरराष्ट्रीय व्यापारी होता, श्रीलंकेबरोबर व्यापार करायचा, इजिप्त बरोबर व्यापार करायचा. आणि म्हणून मागच्या काळामध्ये ही जी कोळी टोपी आहे आम्ही शिवाजी पार्कवर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या डोक्यावर घातली, खासदार असदुद्दीन ओवैसी यांच्या डोक्यावर घातली आणि जगाला दाखवलं की आम्ही जगाशी मैत्री करणारे लोक आहोत. मुंबई ही संकुचित नाही, मुंबई ही आंतरराष्ट्रीय दर्जाची कल्चर जोपासते. आणि म्हणून तमिळनाडूच्या लोकांसमोर बोलायची संधी मला पेरियास बालाजींनी दिली की बाबा पाटील साहेब तुम्ही या, मला खूप आनंद वाटला. ठीक आहे, तुमची भाषा मला येत नाही, पण आपण बोलण्याचा तर प्रयत्न करू. आणि म्हणून सगळ्यात प्रथम मी महिलांना, इथे जमलेल्या महिलांना धन्यवाद देतो की हा देश बदलायचा असेल तर महिला बदलू शकतात. आणि म्हणून पेरियारजींनी आग्रह धरला महिलांना बदलण्याचा, आणि महिला जर बदलल्या तर निश्चित हे बदलू शकतं. आणि म्हणून देशामध्ये मनुस्मृती असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडला मनुस्मृती जाळली. त्याचं मुख्य कारण होतं की महिलांना गुलाम करते, महिलांना अधिकार देत नाही. पण देशात मनुस्मृती असताना मुंबईची कोळी कधी गुलाम झाली नाही कोणाची. म्हणजे हा जो मनुस्मृतीचा धर्म आहे तिच्यापर्यंत गेला नाही. तिने हातामध्ये शस्त्र कायम ठेवलं. काती असते ना मासे कापायची, 40 किलोचा मासा ती उभा कापते, एखाद्या MBBS डॉक्टरला जमणार नाही, एक एक पार्ट अलग करते. ही मुंबईची संस्कृती आहे. आणि म्हणून स्त्रियांच्या अधिकारांचं फार मोठं समर्थन पेरियारजींनी केलंय. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली, हिंदू कोड बिल लिहिलं आणि प्रॉपर्टीमध्ये आपल्या संविधानामध्ये महिलांना अधिकार दिले. आज सुद्धा महिलांना प्रॉपर्टीमध्ये अधिकार आहे हे सभेमध्ये सांगितलं जात नाही. वडिलांची प्रॉपर्टी विकायची वेळ आली की महिलांना अधिकार किती लोक देतात? विचार मंचावर सुद्धा महिलांचं प्रमाण नगण्य असतं आपल्या सगळ्याच लोकांच्या. आम्ही अजून पेरियारजी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांचा विचार किती स्वीकारला हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून महिलांच्या अधिकारांच्या दृष्टीने पेरियारजींचा फोटो या महापुरुषांच्या रांगेत महाराष्ट्रात दिसला पाहिजे. म्हणजे मग ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पेरियारजी असतील. आणि म्हणून पहिल्यांदा आपली मैत्री झाली पाहिजे. मी या माझ्या भावाला धन्यवाद देईन. मला तमिळ बिमिळ काही येत नव्हतं, पण आमच्याकडे दिबा पाटील साहेबांच्या नावाचं आंदोलन चालू आहे. त्यांनी सांगितलं की दिबा पाटलांचा पुतळा मी बनवतो, दिबा पाटील साहेबांच्या पुस्तकाला मदत करतो. याचं कारण त्यांनी सांगितलं की दिबा पाटील जेव्हा गेले त्यावेळी लोकमतने बातमी छापली होती, देव न मानणारा देव माणूस गेला. काय सांगितलं? देव न मानणारा देव माणूस गेला. दिबा पाटील असे नेते होते की ज्यांनी फुले शाहू आंबेडकरांच्या नावावर जे आंदोलन उभं केलं, त्यांनी सांगितलं सगळ्यात मोठा आपला शत्रू देवच आहे. देव असताना आम्हाला जमिनी का नाही भेटल्या, पाणी का नाही भेटलं, शिक्षण का नाही भेटलं? आणि देव नाकारण्याचं धाडस या देशामधलं सगळ्यात. पेरियारजी हे मोठे क्रांतिकारक नेतृत्व आहे. मला त्यांच्याविषयी खरोखर माहीत नव्हतं. आता इथे काही साहित्यिक आणि लेखक आहेत, दादांनी सांगितलं मी 8-10 पुस्तकं लिहिली. मराठीमध्ये पेरियारजींचं साहित्य आलं पाहिजे, पण लोकांचा यावर विश्वासच नाही.
देवाला नाकारून न्यायाधीश होता येतं, वकील होता येतं, उद्योजक होता येतं, हे लोकांना माहीत नाही. सगळेजण देवाला घाबरतात आणि देवाला न मानणाऱ्या लोकांना महात्मा ज्योतिबा फुले महापुरुषांना आपल्या मुंबईमध्ये जिथे आज व्हीटी स्टेशन आहे, त्या व्हीटी स्टेशनला आमचा एक कोळीवाडा होता, मांडवी कोळीवाडा, तो स्टेशनसाठी विस्थापित केला गेला. त्या लोकांचं नेतृत्व महात्मा फुले करत होते आणि महात्मा फुल्यांना महात्मा ही पदवी मुंबईतल्या आगरी, कोळी, भंडारी, मच्छीमार लोकांनी दिलेली आहे. ही पण आठवण तुम्हाला करून सांगतो. आणि म्हणून पेरियारजींचा जो विचार आहे हा आजच्या महाराष्ट्राला अत्यंत गरजेचा आहे. जातीभेदाला त्यांनी विरोध केला. मी आपल्याला अभिमानाने सांगेन की इथला मुंबईचा जो भूमिपुत्र आहे हा जर 2000 वर्षापासून इथे राहतो, मुंबईच्या 7 बेटांचे आम्ही मालक आहोत. जगातल्या आलेल्या प्रशासकांनी, फ्रेंच असतील, इंग्रज असतील, पोर्तुगीज असतील, या सगळ्यांनी मान्य केले की मुंबईचे मालक आहे. पण या देशातल्या लोकांनी सांगितलं तुम्ही मुंबईचे मालक नाही. त्यांची गावठाणं, त्यांचे सातबारे नाकारले गेले. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथं आंदोलन केलं, तेच तमिळनाडूमध्ये पेरियारजींनी केलं. त्यांनी जमीनदारीला विरोध केला. इथल्या जमीनदारांना बाबासाहेबांनी विरोध केला आणि रायगड जिल्ह्यात अलिबाग तालुक्यात चरी गावात बाबासाहेबांनी सांगितलं, कसेल त्याची जमीन, राहील त्याचं घर. तमिळनाडूमध्ये काय मला माहीत नाही भाषेमध्ये, पण जो जमिनीत आहे तोच मालक आहे. आणि इथे कुळ कायदा तयार झाला, आपल्या देशाच्या संविधानामध्ये तो आहे. त्यांच्या कायद्याच्या आंदोलनातून आम्ही जमिनीचे मालक झालो. झालो म्हणजे तिथेच राहत होतो, पण मालक डिक्लेअर करणार कोण, त्यांच्यासाठी न्यायालयात मांडणी कोण करणार? आणि हे आंदोलन आजही आम्ही चालवतो. मग इथल्या भारतातले उच्चवर्णीय आहेत ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, यांना जमिनी कशा भेटल्या? तर मनुस्मृतीने सांगितले संपत्तीचा अधिकार ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांना आहे आणि शूद्रांना, अतिशूद्रांना, स्त्रियांना तो नाही. म्हणजेच आमची गुलामी धर्मामध्ये आहे, देवामध्ये आहे, स्वर्गामध्ये आहे. तो नाकारल्याशिवाय जमीन आणि घर तुम्हाला मिळणार नाही. परंतु आजची कुठलीही लिडरशिप हे मांडायला तयार नाही. ओबीसीची आमची चळवळ आहे, ते सगळं काय सांगते, आरक्षण भेटलं पाहिजे, राखीव जागा भेटल्या पाहिजे, नोकऱ्यांमध्ये प्रमोशन भेटलं पाहिजे, शेतीमध्ये वाटा, उद्योगामध्ये वाटा भेटला पाहिजे. तुम्हाला नाकारते कोण? आम्हाला नाकारणारे या देशातले उच्चवर्णीय आहेत आणि देवाची ढाल करून ते नाकारतात. आणि म्हणून देव नाकारला पाहिजे हे सांगायची हिंमत देशातल्या फार कमी विचारवंतांमध्ये आहे. पूर्वीच्या काळात चार्वाक झाले, भगवान बुद्ध झाले, यांनी देवांना आव्हान केलं. इथल्या मनुवाद्यांनी त्यांना देशाच्या बाहेर घालवलं. आज भगवान बुद्ध या देशातले आहेत, हे जर लॉर्ड कनिंगहाम इथे आले नसते तर कळलं पण नसतं, जमिनीत त्यांना गाडलं होतं. आणि म्हणून पेरियारजींचं जे आंदोलन आहे हे फार मोठं आंदोलन आहे. मला आश्चर्य वाटतं, माझी वयाची 50 वर्ष गेल्यानंतर हे बालाजी नसते तर मला पेरियारजी कळलेच नसते. त्याच्यामुळे फार मोठी सभा घ्यायची गरज नसते. तुम्ही एखाद्या मित्राच्या खांद्यावर हात टाका, आमच्या कार्यक्रमाला या तुम्ही, एवढं तुम्ही बोलू शकता. त्यामध्ये फ्लॅक्स आणि बॅनर लावायची गरज नसते. आणि मैत्री कशी असते, तर मैत्री अशी असते, ते माझ्या घरी उरणला आमंत्रण घेऊन आले, मला त्यांनी फोन केला की उरणला एवढ्या लांब यायला पाहिजे का? मग काही गरज नाही, तुम्ही मला मेसेज केला तरी चालेल. पण मनामध्ये होतं की हे जर उरणला आले तरच मी कार्यक्रमाला जाईल. कार्यकर्त्याची निष्ठा किती आहे, आपल्या विचारांवर कार्यकर्त्यांची निष्ठा समोरचा माणूस बघत असतो. आणि म्हणून महाराष्ट्राशी मुंबईशी मैत्री करायची असेल तर हे लोक आपलेच आहेत. या लोकांनी देवापेक्षा जास्त मोठा मान आपल्या आईला दिला. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे. जिजाऊंना देवापेक्षा मोठा मान दिला, जिजाऊंच्या इच्छेने त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. स्त्रियांचा आदर करणारा राजा म्हणजे शिवाजी महाराज आहे. स्त्रियांना गुलाम करणारे राजे वेगळे. आणि म्हणून मनुस्मृती सांगते की गुलामगिरी ह्या देशाची संस्कृती नाही, आपल्या देशाची संस्कृती ही स्त्रियांना अधिकार देणारी संस्कृती आहे. आणि म्हणून सभेत मी नेहमी सांगतो, आम्ही आई एकविरेला वंदन करतो, प्रजापतीला वंदन करतो. कारल्याला जे ठिकाण आहे, कारले बौद्ध लेण्यामध्ये, त्यांनी सांगितलं स्त्रिया आणि पुरुष ह्या समान आहेत, त्यांच्यामध्ये भेदभाव नाही. आणि म्हणून धर्मामध्ये समानतेचा अधिकार आमच्याकडे दिला गेला. विधवा महिला आमच्याकडे लग्न लावू शकतात आजही. ही जी संस्कृती आहे ही मनुसंस्कृतीच्या विरोधातली संस्कृती आणि आम्ही टिकवून ठेवली मुंबईमध्ये. इथे कोणी म्हणू शकत नाही ब्राह्मणी माणूस की आमची ही हिंदू कल्चर नाही आहे, ही वैदिक संस्कृती नाही आहे. स्त्रियांना अधिकार देणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत ते या मनुवाद्यांच्या विरोधात आजही ठिकठिकाणी टिकून आहेत. त्यांच्यामध्ये मैत्री झाली पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असेल की जी लोकशाही आमच्याकडे उभी झाली ती लोकशाही या देशातल्या मनुवाद्यांना कशी पाहिजे होती? इंग्रजांना घालवा, फक्त इंग्रजांना घालवा, राज्य कोणाचं आणायचं? पेशव्यांचं, मनुवाद्यांचं. म्हणजे आमची ओबीसीची जी गुलामगिरी आहे शूद्रांची, ती तशीच राहावी अशी त्यांची इच्छा होती. म्हणून ज्या मोजक्या लोकांनी समतेचं आंदोलन सुरू केलं त्यामध्ये पेरियारजी आहे. त्यांनी सांगितलं पहिला हिशोब करा, जमीनदार तुम्ही, मंदिरं तुमची, देवळं तुमची, धर्म तुमचा, देव तुमचा, जो तुम्हाला शक्ती देतो आणि आम्हाला गुलाम करतो, हे चालणार नाही. आणि म्हणून स्वातंत्र्याच्या अगोदर याची चिकित्सा झाली.
आणि ही चिकित्सा करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर आगरी समाजाचे नेते नारायण लागू पाटील होते अलिबागचे. त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत कुळ कायद्याचं आंदोलन केलं. आणि हा कोकण, परशुराम हा आदर्श देव आहे ब्राह्मणांचा, ज्याने आपल्या आईला ठार केले, त्याला ते आदर्श मानतात. कुऱ्हाडीने आपल्या आईला मुंडकं कापले, त्याला आदर्श मानतात. त्यांना नाकारलं आणि सांगितलं की ही स्त्रियांचा आदर करणाऱ्या लोकांची भूमी आहे कोकण, आईला मारणाऱ्या लोकांची नाही. तमिळनाडूमध्ये पण हा संदेश जाऊ दे, जे जे स्त्रियांचा आदर करतात ते लोक आमचे आहेत, बाकी काय शोधायची गरजच नाही. आणि म्हणून कोकणाला बाबासाहेब आंबेडकरांनी कुळ कायदा करून खऱ्या स्वातंत्र्य दिलं. 1932चं आंदोलन आहे. चवदार तळ्याचं आंदोलन दादानी आता सांगितलं. आम्हाला सुद्धा पाण्यात, आमचंच पाणी, आम्हाला पाणी धर्माने नाकारलं होतं, पाण्याचं आंदोलन झालं. चिरनेर जंगल सत्याग्रहावर इथे आमच्या न्यायमूर्तींनी पुस्तक लिहिलंय, एवढी पानं त्याच्यावर लिहिली. चिरनेर जंगल सत्याग्रह मी जे उरणला राहतो तिथे झाला. ही जंगलं आमची आहेत यासाठी आम्ही संघर्ष केला. ही सगळी जी आमची आंदोलनं आहेत, ही आंदोलनं पेरियारजींच्या आंदोलनासारखीच आंदोलनं आहेत, पण इथल्या कार्यकर्त्यांना, आंदोलकांना पेरियारजींचं साहित्य माहीत नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन की आम्ही पण दिबा पाटील साहेबांचं आंदोलन चालवतो. दिबा पाटील कोण आहे? तो आगरी समाजाचा नेता आहे. आज सगळ्यांना असं वाटतं की तो हिंदूंचा नेता आहे, पण त्या नेत्यांनी सांगितलं, शेतकऱ्याचं आंदोलन उभं करताना सगळ्यात मोठी अडचण येते, तो लढायला तयार नाही. तो काय म्हणतो, देवाने जो न्याय केलाय पूर्वी तसंच चालणार आहे. नाही, भगवान ने दिया है वैसा ही होगा. देवाच्या इच्छेशिवाय झाडाचं पाणी हलत नाही असं समाज म्हणतो आणि म्हणून त्यांनी देव नाकारला. देव खरोखर न्यायी असता तर त्यांनी आमच्यावर अन्याय का केला असता? हे पेरियारजींचं वाक्य आहे. दिबा पाटलांच्या आणि त्यांच्यामध्ये काहीच फरक नाही. पण आमच्या लोकांनी जमिनींचे करोड रुपये, म्हणजे नवी मुंबईमध्ये एका गुंठ्याला 7 कोटी रुपये भाव आला. एका एका घरामध्ये 100-100 गुंठे जागा आली पुनर्वसन म्हणून. दिली कोणी? दिबा पाटील साहेब. हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या कुठल्याही नेत्यांनी आमच्यासाठी कधीच आंदोलन केलं नाही. ज्या दिबा पाटलांनी हे भूखंड दिले त्यांचं नाव कोणी घरावर लिहिलं नाही, ते दिबा पाटलांमुळे मिळाले. लोकांनी काय लिहिलं? सद्गुरूंच्या कृपेमुळे. आणि गुरु कोण आहेत तुम्हाला माहित आहे? गुरु सगळे ब्राह्मण आहेत. आम्ही असं करू नये. आमच्याकडे जर शिक्षण आणि वैभव आला असेल तर ते पेरियारजींमुळे मिळालंय हे लिहिलं पाहिजे, तेव्हा लोकांना कळेल की पेरियारजींचा विचार इथे समृद्ध विचार. आज न्यायमूर्ती साहेब इथे बसले होते, चावरे साहेब टायकोट घालून होते. मला अभिमान वाटला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंदोलन म्हणजे काय हो?
पुस्तकांपेक्षा त्यांचं जे तिथे येणं आहे, इथे बोलणं आहे, ते सांगून जाऊन सांगतं की ज्या समाजाला पाण्याचा, जमिनीचा अधिकार नव्हता, त्या समाजाचा माणूस न्यायमूर्ती म्हणून येऊन बोलतोय ते स्टेजवर, याच्यासारखं मोठं कौतुकास्पद उदाहरण कुठलं आहे? आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर असतील, पेरियारजी असतील, यांना आपण लोकांपर्यंत पोहोचवणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून या कार्यक्रमात येताना मी सांगितलं, आजकाल प्रिंट मीडिया कोणी वाचते की माहीत नाही, पण युट्यूब मीडिया सगळ्यांपर्यंत जातो. म्हणून हे रेकॉर्डिंग केले पाहिजे कार्यक्रम. माणसाचा वेळ अत्यंत महत्वाचा आहे. वीरमणी सर 90 वर्षाचे आहेत, या वयात ते कार्यक्रम अटेंड करू शकतात. या वयाची माणसं घरी झोपलेली आहेत. मी आजारी आहे, आता मी कुठे बाहेर जाणार नाही, मी झोपतोय असं म्हणतात. म्हणजे 90व्या वर्षी जर माणूस एवढा मोठा लीडर काम करतोय आपल्यासाठी, तर आपण किती काम केलं पाहिजे? 94, 93, म्हणजे 93व्या वर्षी माणसं काम करतात. ही प्रेरणा कोणाची आहे? आमचे नेते दि बा पाटील 87 वर्ष जगले. माणसाच्या मनात ही काम करण्याची जी प्रेरणा आहे, त्याच्यामुळे ही ताकद मिळते, असं माझा अनुभव आहे. आणि म्हणून त्यांना मी धन्यवाद देतो की तेवढे मोठे नेते मुंबईत आज आले, आयोजकांनी त्यांना आणलं इथे. पेरियारजींना आम्ही काय पाहू शकत नाही, आता बघितलं नाही, पण असे जे कार्यकर्ते ते आपल्याकडे आले पाहिजे. आणि म्हणून पेरियारजींचा जो सगळ्यात विचार महत्वाचा आहे, तो मला असं वाटतं, मी स्वतः रोज आंदोलन चालवतो. आता 2 दिवसापूर्वी वर्सोवा कोळीवाडा, वेसावा कोळीवाडा, त्या गावामध्ये 70ीत असलेल्या महिला, 70ीत त्या 60ीत असलेल्या मावशीच्या वयाच्या महिला, 400 महिला तिथे आहेत. बिल्डरने त्यांचं शौचालय तोडलं, सार्वजनिक शौचालय होतं. आता SRA प्रकल्प मुंबईत कसं काम करतात, इथे.